आपली जी निशाणी आहे ही शिटी आहे. 20 तारखेला शिटीवरती एवढे बटन दाबायचे आहेत, एवढे बटन दाबायचे आहेत की हा गुजराती बिना तिकीट गुजरातला गेला पाहिजे. बंधूंनो, शिटी शिटी थोडं 2 मिनिटं थांबा. ओके, हॅलो. या ठिकाणी जे आपले उमेदवार आहेत प्रीतम म्हात्रे साहेब, या प्रीतम म्हात्रे साहेबांना आपल्याला का निवडून द्यायचंय? कारण या उरणला एक दमदार आमदाराची गरज आहे. या उरणला विकास काम करणाऱ्या आमदाराची गरज आहे, म्हणून आपल्याला प्रीतम दादाला निवडून द्यायचंय. बंधूंनो, प्रीतम दादा हे आपल्या रक्तातले आहेत, आपल्या जवळचे आहेत आणि तुमच्या एका हाकेला धावून येणारे आहेत, म्हणून प्रीतम दादाला आपल्याला निवडून द्यायचंय. बंधूंनो, आपण जर पाहिलात कोरोनाचा कालखंड होता आणि या कोरोनाच्या कालखंडामध्ये अनेक आपल्या या उरणचे लोक असतील, या रायगडचे लोक असतील, अनेकांच्या नोकऱ्या गेल्या, अनेक लोक घरं बसली होती. परंतु अशा टाईममध्ये माझा प्रीतम दादा पुढे आला आणि त्या गरीब जे कुटुंब आहेत त्यांना त्यांनी मदतीचा हात दिला. आपण जर पाहिलात महाडमध्ये, त्या महाडमध्ये डोंगरचं सकलन झालं होतं आणि त्या गावाचं तो गाव पूर्ण त्या जमिनीदोस्त झाला होता. अशा पिरियडमध्ये सुद्धा दादानी त्यांना एक मदतीची हाक दिली होती. म्हणून आपल्याला प्रीतम दादाला या ठिकाणी मदत करायची आहे. आणि म्हणून या ठिकाणी सांगत असताना, म्हणून या ठिकाणी मला सांगत असताना ही भारतीय जनता पक्ष, हा भारतीय जनता पक्ष या देशामध्ये जर सगळ्यात जास्त विरोध कोणाचा करत असेल तर फक्त बौद्ध आणि मुस्लिम समाजाचा करत आहे. माझा बौद्ध समाज या उरणमध्ये असेल तर या बुद्धिस्ट समाजाला मला एक विनंती करायची आहे. ज्यावेळी आपण 20 तारखेला बटन दाबायला जाणार त्यावेळी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपल्या बौद्ध समाजाचा या भारतीय जनता पक्षाने किती नुकसान केलेलं आहे. आपण त्या ठिकाणी त्या त्या दिवसाला आपल्या लक्षात आलं पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान त्या लोकांनी दिल्लीला जाळण्याचा प्रयत्न केला होता. आपण ते भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन बनवणार होते, त्या भवनाला सुद्धा आजपर्यंत यांनी एक वीट सुद्धा लावली नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मला त्या भारतीय जनता पक्षाला सांगायचे की अरे इस धरती और आसमान की ऊंचाई कोई जान नहीं सकता, इस धरती और आसमान की ऊंचाई कोई जान नहीं सकता, समंदर की गहराई कोई माप नहीं सकता. अगर मेरे भीम जी ने ये संविधान न बनाया होता तो ये चाय वाला नरेंद्र मोदी देश का पंतप्रधान नहीं होता. आणि म्हणून या ठिकाणी मला सांगायचंय की 4 दिवसापूर्वी एक राहुल गांधी साहेबांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये राहुल गांधी साहेबांनी सांगितलंय की आपल्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची जर सत्ता लागली तर महिलांच्या अकाउंटमध्ये 3000 रुपये ते देणार आहेत. आणि 3000 कशा प्रकारे देणार आहेत तर ते खटाखट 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 या पद्धतीने देणार आहेत. आणि म्हणून या पद्धतीने मला सांगत असताना या ठिकाणी मला सांगत असताना की आपली शेतकरी कामगार पक्ष आणि महाविकास आघाडी यांची ताकद एवढी मोठी आहे की खुद्दा मोदीला ह्या ठिकाणी आपल्या सभेसाठी यावं लागलं. एवढी मोठी ताकद या प्रीतमदादाची या विभागामध्ये आहे. आणि म्हणून या ठिकाणी सांगत असताना की भारतीय जनता पक्ष हे बौद्धांसाठीच विरोधी नाही तर या देशामध्ये जे जे गरीब जनता आहे त्यांच्या विरोधामध्ये आहे. हे भारतीय जनता पक्ष शेतकऱ्याच्या विरोधामध्ये आहे. हे भारतीय जनता पक्ष महिलांच्या विरोधी आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं, आम्ही प्रीतम दादाच्या सोबत प्रचाराला गेलो होतो आणि प्रचाराला गेल्यानंतर काही लोक त्या ठिकाणी आली होती भारतीय जनता पक्षाची. त्या भारतीय जनता पक्षाची लोक आम्हाला सांगत होती की 2014 साली भारतीय जनता पक्षाला मतदान करून आमचा झाला मोठा गुन्हा. 2014 साली भारतीय जनता पक्षाला मतदान करून आमचा झाला मोठा गुन्हा आणि हे भारतीय जनता पक्ष या उरणमध्ये तुम्ही येत नाही निवडून पुन्हा. एवढे बोलून माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद प्रवीणजी कांबळे. मी क्षमा मागतो तुमची, कारण काय आहे आपल्याकडे वेळ कमी आहे, वक्ते जास्त आहेत, त्यामुळे पुढच्या सगळ्या वक्त्यांना माझी हात जोडून विनंती आहे की आपल्यासाठी प्रत्येकाला 3-3 मिनिटांचा वेळ आहे, त्या 3 मिनिटांमध्ये आपलं मनोगत संपवावं. यानंतर बोलतायत महेश साळुंके.
यांनी 3 मिनिटं घेतली, मी तर 2च मिनिटं घेतो.
फुले शाहू आंबेडकरांना या ठिकाणी वंदन करून आजच्या या जाहीर सभेला उपस्थित तुमच्या आमचे सर्वांचे या रायगड जिल्ह्याचे नेते सन्माननीय जयंतभाई पाटील, या पनवेल महानगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष ज्यांनी आपल्या वडिलांचं दुःख साईडला ठेवून 2005 मध्ये ज्या पुरामध्ये या ठिकाणी पनवेल शहर पूर्ण पाण्याखाली असताना पनवेल शहराला आपलं दुःख बाजूला ठेवून पनवेल शहराची सेवा ज्यांनी केली ते पनवेलचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय जयंत म्हात्रे साहेब अर्थात भाऊ, या ठिकाणी उपस्थित असणारे शेतकऱ्यांचे नेते, शेतमजुरांचे नेते, कष्टकऱ्यांचे नेते राजाराम पाटील साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते उत्तमभाई गायकवाड, या ठिकाणी असणारे आमचे या उरण विभागाचे नेते, प्रकल्पग्रस्तांचे नेते गोपाळ भाऊ, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपल्याला नक्की काय विषयावर बोलायचे, आपण काय बोललो पाहिजे, कोण काय करतो, कोणाला काय करायचं आहे, त्याच्यापेक्षा आपल्याला काय केलं पाहिजे हे आपण आज या ठिकाणी ठरवायचं आहे. निश्चितपणे या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके नेते आणि युवकांचे आधारस्तंभ जे आपले उमेदवार आहेत प्रीतम शेठ म्हात्रे थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहे. मित्रांनो, आपला आशीर्वाद घेत असताना उरण पनवेलमध्ये निश्चितपणे मला या ठिकाणी विश्वास आहे की जे आरपीआयचे काही ठळक काही गट आहेत, मग त्याच्यामधला असणारा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष मनोज भाई संसार यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी उरण पनवेलमध्ये या ठिकाणी आपण दोन्ही उमेदवारांचं काम करण्यासाठी मागत होतो, परंतु जयंत म्हात्रे साहेबांनी.